नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आमदारात झाला मोठा राडा, झाली मोठी बाचाबाची, आमदारांचा वाद चव्हाट्यावर, आमदार आणि मंत्री यांच्यात जुंपली. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. मुंबईमध्ये सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिंदे गटातील आमदारात वाद उफाळून आला. या वादावरून शिंदे गटात गेलेल्या सर्वच आमदारात आलबेल नसल्याचं समजतं. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ येत असतानाच आमदारात वाढत चाललेले वाद पाहता शिंदे गटाला मोठा झटका बसल्याचं बोललं जात आहे. तर भाजपची कूटनीतीही या वादाला कारणीभूत तर नाही ना, असा प्रश्न सध्या निर्माण होताना दिसतो. मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात वाद अधिकच वाढत असल्याने शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित असलेल्या पत्रकारांमुळे हा सर्व प्रकार उघडकीस आला. मंत्री शंभूराज देसाई यांनी मात्र सारवासारव करत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. आमच्या आमदारात कोणत्याही प्रकारचे वाद नसल्याचे आणि सर्वांमध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे अशी स्पष्टोक्ती देत प्रसंगावधान दाखवत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला.